Audio Jungle.
नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
Audio Jungle. Jungle. Audio Jungle. Jungle.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
बजाज नगर हॉटेल मनी प्लॅन येथे सर्वांचे परिचयाचे ग्रामविकास अधिकारी ए सी पटेल यांचा सेवा निवृत्ती सोहळा पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या उपस्थितीत अनिल भैया चुडिया, बालाजी सोनटक्के सर, माजी प सदस्य कलीम पटेल, खुलताबादचे नगराध्यक्ष आमिर पटेल व पंढरपूर ग्रामपंचायत वतीने माजी सरपंच अख्तरभाई, सरपंच वैशाली राऊत, उपसरपंच रेसमा भाभी व पंढरपूर ग्रामपंचायत सर्व सदस्य लिपिक कीर्तिकर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
सर्व उपस्थित राहिले. मी माझ्या शेख परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीनं आपला खूप खूप अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. कोणाच्या स्वागतासाठी राहिले असेल, कारण की दबंग सरपंच चषकचा आज टुर्नामेंट आयोजित केलं होतं आणि त्याचं उद्घाटन माननीय आमदार साहेबांचे शुभ हस्ते झालेलं आहे आणि आमदार साहेबांनी यायलाच उशिरा लावलं म्हणून हा कार्यक्रम मी थोडा उशीर झालेला आहे. मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना कोणी सत्कारापासून राहिले असेल, कोणा मान सन्मानापासून माझे मित्रपरिवाराकडून व माझ्याकडून सन्मानासाठी जर राहिले असेल, सत्कारासाठी राहिले असेल, मी त्यांच्याकडून माफी मागतो आणि आपण माझ्या आग्रहाच्या निमंत्रणाला मान सन्मान देऊन आज हा कार्यक्रमला माझे बंधू ग्रामविकास अधिकारी उपस्थित राहिले. मी सर्वांचा शब्दांना स्वागत करतो, शब्दांना आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आपले ग्रामसेवक साहेब सेवानिवृत्ती होत आहे. आमदार साहेबांनी आताच त्यांच्याबद्दल सूचना दिली. साहेबांचे जे आज उपस्थिती आहे, आमचे ए बीडीओ साहेब साळुंके साहेब, एसीपी सोनटक्के साहेब, एसीपी आमचे चोपडे साहेब, जिल्हा परिषदचे सदस्य सय्यद कलीम भाई, जिल्हा परिषद सदस्य अनिल भैया चोरडिया, भावी जिल्हा परिषद भी अनिल भैया चोरडिया आहे आणि न्यू निर्वाचित खुलताबाद तालुक्याचे नगराध्यक्ष आमचे बंधू आमिर पटेल साहब, इनका भी मैं स्वागत करता हूं तहे दिल से. और हमारे बीडीओ साहब परदेसी साहब, इनका भी मैं तहे दिल से स्वागत करता हूं. और हमारे रिपाई के प्रदेशाध्यक्ष केवी दादा गायकवाड व तीसगावचे आमचे गुरु ज्येष्ठ मिट्टू पहलवान सरपंच तरैयावाले, तीसगावचे माजी सरपंच संजूभाऊ जाधव, वाळूजचे सरपंच आमचे सैदा भाभी, पंचायत समिती सदस्य महबूबभाई चौधरी, पंढरपूरचे गावचे सरपंच वैशालीताई बाळासाहेब राऊत, उपसरपंच व सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, हमारे जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक प्रकाश दाने सर, जो सूत्र संचालन करत होते माझे मित्र परवीन लोहाडे सर व पंढरपूर गावचे माझे बंधू ग्रामविकास अधिकारी हरीश बाबासाहेब अंधाळे साहेब व माझे बंधू हरुणभाई चौधरी, नज्जू पठाण साहेब, हमारे पठारे दाजी साहेब, नबू पठाण साहेब, जिल्हा परिषदचे माजी सदस्य हरिभाऊ शेळके साहेब व गंगाभाऊ खोतकर जिल्हा परिषद ग्रामपंचायत सदस्य, काकाजी भोळे ग्रामपंचायत सदस्य, पुरुषोत्तम बाजार समितीचे संचालक सिल्लोडचे आमचे बंधू नानासाहेब रहाटे पाटील व राधाकिशन नवले पाटील साहेब व छावणी परिसर के नगरसेवक बब्बू भाई व गब्बर एक्शन कमिटी के माझे मित्र माझे बंधू हफीज बिल्डर साहेब व सर्व ग्रामविकास अधिकारी व आमचे सर्व माता भगिनी शोभाताई पारपिल्ले, नजमाबाजी, आशाताई घोळे, मीराताई गिरे, तस्लीम बाजी, छायाताई गायकवाड, सारिका महेंद्र खोतकर व सर्व सन्माननीय सदस्य आणि माझे बंधू जे आज सेवानिवृत्ती झालेले आहे, आजचे सत्कार मूर्ती ए सी पटेल साहेब व त्यांची मिसेस आमची वहिनी व मुलगा आणि मुलगी कुटुंबासहित ते उपस्थित राहिले. आज त्यांच्या सेवानिवृत्तीचा सत्काराचा कार्यक्रम आपण केला सर्वांनी आणि सर्वांचा माझा एक परत आग्रहाचा एक निवेदन राहणार आहे की आपण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.